नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आज आपण एक वाटी रवा आणि एक वाटी पोहे वापरून अगदी पोटभरीचा तीन ते चार लोकांना पुरेल इतका नाश्ता पाहणार आहोत. आता ते नेमकं काय केलं हे पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला बघा, एक वाटी इतका रवा घेतला आहे आणि एक वाटी इतके पोहे घेतलेले आहेत. दोन्हीचं प्रमाण हे सम केलेलं आहे. म्हणजे तुम्हाला कितपत नाश्ता करायचा आहे तितपत तुम्ही रवा आणि पोह्याचं प्रमाण घेऊ शकता. आता इथं पोहे बघा आपले सादळलेले आहेत, म्हणजेच की जरा नरम पडलेत. असे चुरा केले की ते चुरा होत नाहीत, त्यामुळे आपल्याला एक स्टेप करायचे. चला ते काय करणार आहोत ते पाहूयात. गॅस चालू करून पॅन ठेवला. पॅन आपला गरम झाला की आपण घेतलेला एक वाटी रवा तो घालून घेणार आहोत. त्याचबरोबर एक वाटी इतके पोहे घालून घेणार आहोत. आता ना आपल्याला रवा आणि पोहे छान असे भाजून घ्यायचे आहेत. असं भाजून घेतल्यामुळे ना छान चुरचुरीत असे होतात. आपण हे मिक्सरला फिरवून घेणार असल्यामुळे ना ह्याची पावडरसुद्धा छान अशी तयार होते. त्याच्यामुळे आपल्याला हे जरा भाजूनच घ्यायचे आहेत. जास्तसुद्धा भाजायचे नाहीत, एक दोन मिनटं इतकंच भाजायचं आहे. आता हे भाजलं कसं ओळखायचं ते बघा. थोडेसेच आपल्याला पोहे घ्यायचे आहेत आणि पोहे छान असे चुरले गेले पाहिजेत, म्हणजेच की छान असा याचा पोह्यांचा भुगा झाला पाहिजे, म्हणजे समजायचं हे छान असं भाजलं गेलेलं आहे. आता आपण खाली एका डिशमध्ये काढून घेणार आहोत, म्हणजेच ना ते लवकर थंड होतील.
तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं का? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील असे छान व्हिडिओ पाहायला भेटतील.
तोपर्यंत आपल्याला बघा काही भाज्या इथं घेणार आहोत, त्या चिरून घेऊयात, म्हणजे आपला वेळसुद्धा वाया जाणार नाही. आता भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता किंवा एखादी भाजी नाही वापरलात तरीसुद्धा चालेल. आता इथं कोथिंबीरची एक टिप्स तुम्हाला सांगितली बघा. कोथिंबीर नीट करून अशी एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवायची, म्हणजे अगदी दहा ते पंधरा दिवस खराब होत नाही. पण पेपर ज्या डब्यामध्ये ठेवतो ना आपण त्याच्यामध्ये खाली ना टिश्यू पेपर टाकायचे, म्हणजे आपली कोथिंबीर अजिबात खराब होत नाही. आता इथं भाज्यांमध्ये बघा एक गाजर घेतलं, त्याच्यातलं मी अर्धच गाजर ह्याच्यावरचे साल काढून खिसून घेतलं. एक कांदा बारीक चिरून घेतला, त्याचबरोबर एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतली आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर सिमला मिरची असेल ना तर ती सिमला मिरची बारीक चिरून घेतला तरीसुद्धा चालेल. आता बघा इथं आपण पोहे आणि रवा जो भाजून ठेवला होता ना तो सुद्धा छान असा थंड झालेला आहे. आता ना आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ना ह्याची बारीक अशी पावडर करून घेणार आहोत. पण इथं बघा तुम्हाला पोहे जरा चुरून दाखवले, सहजपणे पोह्यांचा भुगा होतो. असे पोहे भाजून घेतल्यामुळे ना आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून जेव्हा दळून घेतो ना तेव्हा ते सहजपणे बारीक होतात. जर पोहे सादळलेले असले तर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाहिजे तसे बारीक होत नाहीत, म्हणून रवा आणि पोहे जरा भाजून बारीक केले ना तर मस्त असे बारीक होतात. बघा यांची छान अशी पावडर तयार झालेली आहे इथं रवा आणि पोहेची. आता तयार झालेली ही पावडर ना आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता आपल्याला इथं लागणार आहे दही. तर दही बघा पाऊण वाटी इतकं दही घेतलेलं आहे. तुमचं दही जर आंबट नसेल तर एक वाटी घेतलात तरीसुद्धा चालेल.
आता दही घातल्यानंतर आपल्याला पाणी बघा किती घ्यायचं आहे, तर पाणी जरा आपल्याला जास्तच लागणार आहे.
एकूण पाणी किती लागलं
ते तुम्हाला पुढे सांगेलच, पण सध्या तरी दोन वाटी इतकं पाणी घातलेलं आहे. आता आपण छान असंही मिसळून घेणार आहोत. ज्या वाटीने आपण रवा आणि पोहे मोजले होते ना त्याच वाटीने आपल्याला पाणीसुद्धा मोजून घ्यायचं आहे, म्हणजे प्रमाण आपला अजिबात चुकत नाही. आता छान असं आपल्याला हे मिसळून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये गुठळ्या गाठी अजिबात होता कामा नये, त्यामुळे छान असं आपण हे मिसळून घेणार आहोत. आता बघा हे मिश्रण घट्टच वाटतंय म्हणून आणखीन एक वाटी ह्याच्यामध्ये पाणी घातलं आणि पुन्हा छान असं हे मिसळून घेतलेलं आहे.
बघा ह्याच्यामध्ये
जरासुद्धा गुठळ्या गाठी झालेल्या नाहीत, छान असं हे आपलं मिसळून झालेलं आहे. आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवूया एक पाच मिनटं भिजण्यासाठी. आता पाच मिनिटानंतर बघा छान असं हे भिजलं गेलेलं आहे आणि बघा हे मिश्रण किती घट्ट झालेलं आहे, कारण आपण जे पोहे वापरले ना ते जरासुद्धा भिजवलेले नव्हते आणि रवासुद्धा आपला भिजवलेला नव्हता, त्याच्यामुळे जरा पाण्याचं प्रमाणसुद्धा जास्त लागतं. जे पोहे आणि रवा असल्यामुळे ना पाणी जास्त शोषून घेतं, त्याच्यामुळे लागेल तसं तुम्ही पाणी वापरायचं आहे. पण इथं बघा अगोदर तीन वाटी इतकं पाणी वापरलं होतं आणि आता अर्धी वाटीतलं पाव वाटी इतकंच पाणी वापरलं आणि पाव वाटी पाणी बाजूला ठेवलं, म्हणजे एकूण सव्वा तीन वाटी इतकं पाणी लागलेलं आहे. तुम्हाला पाणी कमी अधिक लागू शकतं, त्यामुळे लागेल तसं घाला. आता बघा चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये मीठ घातलं अर्धा चमच इतकं आणि पाव चमच इतका खाण्याचा सोडा घातला, त्याच्यावरती पाणी घालून छान असंही मिसळून घेतलं. जर खाण्याचा सोडा नसेल तर इथं तुम्ही इनो वापरलात तरीसुद्धा चालेल. आता बघा इथं आपलं हे मिश्रण तयार झालं. आता चला गॅसकडे वळूयात. गॅस चालू करून पॅन ठेवलेला आहे. पॅन आपला गरम झाला की पॅनला आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत. आता ना आपण तयार केलेलं जे मिश्रण होतं ना ते घालून घेणार आहोत. तर साधारण दीड पळी इतकं घातलेलं आहे. आता तुम्हाला ह्या नाश्त्याच्या जवळजवळ तीन ते चार पद्धती दाखवणार आहे, म्हणजे ज्या पद्धतीत तुम्हाला आवडेल ना त्या पद्धतीत तुम्ही करू शकता. आता वरून आपण बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत, त्याच्याबरोबर खिसलेला गाजर घालणार आहोत, बारीक चिरलेली हिरवी मिरची घालणार आहोत, त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. आता तुम्ही इथे बारीक चिरून सिमला मिरची वापरलात तरीसुद्धा चालेल, म्हणजे भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आता वरून थोडंसं तिखटपणासाठी ना चिली फ्लेक्स घालत आहे, नाही घातला तरीसुद्धा चालेल, तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. वरून थोडंसं आपण मीठ भुरभुरणार आहोत. ह्याच्यावरती झाकण ठेवूया. गॅस मात्र बारीक ठेवायचा आहे. आपण एक मिनटं झालं की झाकण काढणार आहोत. पाठीमागची जी बाजू आहे ना ती आपल्याला चेक करायची आहे. थोडीशी लालसर अशी दिसली की आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. कडेने थोडंसं तेल सोडूयात, म्हणजे ना हे सहजपणे पलटी करायला येतं. तुम्ही एका बाजूने शेकून घेतला तरीसुद्धा चालेल, पण इथं मी दोन्ही बाजूने शेकून घेणार आहे, म्हणजे छान आणखीन खायला टेस्टी हा नाश्ता लागतो. आता बघा खाली बाजू छान लालसर होईपर्यंत भाजले गेलेला आहे. भाजत असताना गॅस मात्र बारीक ठेवायचा, म्हणजे खालून ना बिलकुलसुद्धा करपत नाही, छान सोनेरी कलर येऊसपर्यंत ना हे भाजलं जातं. बघा दोन्ही बाजू इथं आपल्या भाजून तयार झाल्या आणि इथं हा आपला नाश्त्याचा पहिला प्रकार तुम्हाला दाखवला.
आता तुम्ही ह्याला रवा पोहेचे आपेसुद्धा म्हणू शकता. खालून तुम्हाला रंगसुद्धा दाखवला, एकदम छान सुरेख आलेला आहे. आपण आत्ता जो उत्तप्पा केला ना तो जरा मोठ्या प्रमाणात केला, पण मुलांना छोटं छोटं काहीतरी असं आपण बनवून दिलं ना ते त्यांना खूप ॲट्रॅक्टिव्ह खूप असं आवडतं. त्याच्यामुळे बघा तुम्ही असे छोटे छोटे सुद्धा मिनी उत्तप्पा करू शकता.
म्हणजे
सेम आपण आता जो मोठा उत्तप्पा केला का नाही तसेच हे छोटे छोटे करायचे त्या पद्धतीनंच, फक्त मुलांच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या इथं वापरू शकता. झाकण ठेवायचं म्हणजे याच्यामध्ये आपण कांदा वापरला का नाही तो छान असा शिजला जातो. आणि गॅस मात्र ना मध्यमच ठेवायचा, फास्ट गॅस ठेवला ना तर रंग तर लगेच येईल ह्या उत्तप्प्याला, पण आतून मात्र कच्चे राहतील. त्याच्यामुळे मध्यम तो बारीक गॅस करून ना छान असे हे दोन्ही बाजू आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. बघा रंग किती सुरेख आलेला आहे, तुम्हाला वरून बघूनच समजत असेल. प्रत्येक वेळेस ह्याच्यावरती झाकण ठेवायचं म्हणजे छान इथं आपले हे उत्तप्पा तयार होतात. आता तुम्हाला ही पहिली पद्धतीमध्ये दोन प्रकार दाखवले, आता तुम्हाला आणखीन एक पद्धत सांगते. बघा इथं आपलं बॅटर तर अगोदरच केलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आपण खिसलेलं इथं गाजर घालून घेणार आहोत, त्याच्याबरोबर हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. नंतर आपल्याला इथं घालायचं आहे अर्धा चमच इतकं जिरे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घातलं तरी चालेल, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. छान असं मिसळून घेणार आहोत. बघा इथं आपलं हे मिश्रण तयार झालं. आता पॅनला आपण तेल लावून घेणार आहोत आणि आपण मिश्रण तयार केलं ना त्याचे आपण हे असे उत्तप्पा सोडणार आहोत. म्हणजे ना अगोदर कसं आपण वरून कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर घालत होतो, मग तुम्ही मिश्रणामध्ये सगळं घातलं ना तर तुम्हाला इथं वरून घालण्याची काहीच गरज नाही. तयार मिश्रण जे आहे फक्त तव्यावरती तुम्हाला पसरून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूनी छान असं शेकून घ्यायचे आहे. छान असा रंग येतो, खायला सुद्धा खूप मस्त असे लागतात. आता बघा तुम्ही मोठा असा एक उत्तप्पा करू शकता किंवा जर मुलांना द्यायचं असेल तर असे छोटे दोन उत्तप्पा केला तरीसुद्धा चालेल. जर तुमचा तवा मोठा असेल ना तर एका वेळेस चार सुद्धा हे उत्तप्पे तयार होतात. इथं जरा माझा हा पॅन छोटा आहे त्याच्यामुळे एका वेळेस ना दोनच उत्तप्पे तयार होतात. आपण रवा आणि पोहेचं ना मिश्रण मात्र एकच केलं आणि त्याच्यापासून वेगवेगळे चार प्रकार पाहिले, म्हणजे मुलांना कुठल्या पद्धतीत आवडेल ना त्या पद्धतीत तुम्ही करू शकता. बघा इथं हे सुद्धा आपले उत्तप्पे ना दोन्ही बाजूने छान भाजून तयार झाले.
सर्वच
आयांना रोजचा पडलेला प्रश्न म्हणजे मुलांना टिफिनसाठी काय द्यायचं किंवा घरातील सदस्यासाठी रोज रोज नाश्ता काय बनवायचं. खरं सांगू का, आपण महिन्याभराचा जेव्हा किराणा सामान भरतो बघा त्याच्यामध्ये ना जास्त प्रमाणामध्ये रवा आणि पोहेच भरतो, कारण रव्यापासून आपण शिरा आणि उपमा करू शकतो आणि पोह्यांपासून तर ठरलेलेच आहेत ते म्हणजे कांदे पोहे. पण तोच तोच नाश्ता खाऊन जर कंटाळा आला असेल तर तोच रवा आणि पोहे वापरून तुम्ही हा नाश्ता करू शकता. म्हणजे घरातील सर्व सदस्यांना साठी जर नाश्ता केला अगदी त्यांच्या पोटभर असा नाश्ता होईल आणि मुलांना टिफिनला दिलात ते सुद्धा आवडीने डबा फस्तच करून येणार, एवढी मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते. हा नाश्ता बनवण्यासाठी तुम्हाला जास्तीचं साहित्यसुद्धा गोळा करायला लागत नाही, हे सगळं साहित्य आपल्या घरामध्ये तर असतंच.
पोहे, रवा, त्याचबरोबर भाज्यासुद्धा आपल्या घरामध्ये असतात.
आणि
हा नाश्ता बनवण्यासाठी ना अगोदर कुठलीच पूर्वतयारी करायला लागत नाही, म्हणजे अगदी दहा मिनिटांमध्ये बनवून तयार होतो. आता बघा, तुम्हाला जवळजवळ एकाच मिश्रणापासून चार पद्धती दाखवल्या, जी तुम्हाला पद्धत आवडते ती करू शकता. आणि चारही पद्धतीमध्ये मऊ लुसलुशीत हे असे आपले उत्तापे तयार होतात. बघा, तुम्हाला मोडून दाखवल्यावर इथं समजतच असेल. आता तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा सॉससोबत खाऊ शकता.
मी सांगते.
म्हणून कधीतरी थोड्या प्रमाणामध्ये ट्राय करा. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.